दादा, रिक्षा खाली आहे का?
हा, आहे ना दादा खाली.
पुणा स्टेशनला जायचं होतं, येणार का?
हा, येणार ना.
किती घेणार?
मीटर मीटर.
मीटरवर का? अरे, एक नंबर काम आहे, चला. चल भावा. भावा, ऐक ना जरा, काय आहे ते रील बघत होतो मी, रिक्षावाले भरपूर सांगतात 2000 होतो, 3000 होतो धंदा. खरं होतो का रे एवढा धंदा?
कसला धंदा? लोक आहे ना काय पण रील्स टाकत आहेत. कुठे आता 700-800 रुपये धंदा होतोय. धंदा राहिला नाही पहिल्यासारखा आता. परमनंट एवढं सुटलेले आहेत, एक राहिले का धंदा आता? हा, 700-800 रुपये धंदा होतोय. धंदा बिंदा राहिले नाही. लोक रील्स बनवतात त्यांच्या फेमस व्हायसाठी. हे रिक्षावाले चुत्त्यात, हे बाकीचे रील्स टाकतात. हे कसला धंदा राहिलाय? काय नाही राहिला. 700-800 रुपये धंदा होतोय फक्त. त्याच्यामध्ये घर भागवायचं आहे का गॅस भागवायचा आहे, काय करणार आहे?
बरोबर आहे रे भावा तुझं, माहिती आहे. मी पण बघतो लोकांची परिस्थिती. रिक्षावाले लय वैतागले ते ola uber ला आणि काही धंदे होत नाही यांचे. पण काय आता रील्स बघतोय ना, त्याच्यामुळे तुला विचारत होतो, बाकी काय नाही. खरंच एवढा धंदा होतोय का म्हटलं की सत्य परिस्थिती आपण समोरासमोर रिक्षावाल्याला विचारू काय परिस्थिती आहे. पण तुम्ही सांगता एवढं 700-800 होतो, ठीक आहे, पण हे का सांगतात जास्त काय माहिती आहे. तर यांना काय फेमस बिमस व्हायचंय का? जाऊ द्या, तो काय धंद्याचा भाग वेगळा आहे.